कुठला याचं
ही हॉस्टेलला रेड्यांचा क्रॉस आहे.
असं आहे काय क्रॉस केलेला असं झाले बघू शकतोय मित्रांनो. किती दूध देते ही?
ही पहिला रोय दादा, दोन दाते.
पहिला रू दोन दाते. दूध किती चालेल हिचं?
ही वीस लिटर दूध देईल.
हा एक वीस लिटर चालेल.
वीस लिटर. हा.
बा बघू शकता मित्रांनो, एक दहा दहा लिटर चालला असं यांचं म्हणणं आहे. तर आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोल्याच्या एच एफ जर्सी गाई बाजारामध्ये. मित्रांनो, बाजारामध्ये ग्राउंड रिपोर्ट घेऊन आपण संपूर्ण त्या ठिकाणी एच एफ गाईचं चालू मार्केट रेंज पाहणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच घर बसल्या संपूर्ण सांगोल्याचा बाजार आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपल्याला एकच उद्देश आहे की जे शेतकरी बाजारापर्यंत येऊन पोहोचू शकत नाही त्यांना फक्त चालू बाजारभाव समजून जावं, त्यांच्यासाठी आपण व्हिडिओ कव्हर करत असतोय. आणि बाजारामध्ये अनेक प्रकारच्या गायी येत असतात, त्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या गायी असतील, व्यापारी असतील, पहिल्या त्या दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पार्ट्या अनेक प्रकारच्या विविध जातीच्या गायी येते त्या. मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील कमेंट करून सांगा. जास्त कमेंट ज्या ज्या असतील त्या गायी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून तुम्हालाही बाजार बघायला मिळेल आणि मलाही त्या ठिकाणी एखादी कमेंट केली तर त्या कमेंटच्या माध्यमातून एक ऊर्जा मिळून मला त्या ठिकाणी व्हिडिओ बनवायला उत्साह मिळेल. मित्रांनो, जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वपूर्ण सूचना, गाय खरेदी करीत असताना आपण जाणकार माणसं सोबत आणूनच घ्या, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. तर गायची कास मोठी किंवा गाय मोठी म्हणून गाय खरेदी करू नका. माहिती घेऊन तिचे जात गोत बघून दुधाच्या शिरा बिरा सगळ्या तपासून गाय घेत चला, म्हणजे आपली फसवणूक होणार नाही. मित्रांनो, आपण जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्याकडले साहेब किती वेळ आता येईल?
पहिला रोय.
पहिलं दाताला कसं आहे?
चार दात आहे
चार दात पहिला. किती दिवस बाकी आहेत?
आणि दहा दिवस बाकी आहे त्याला.
जरा ठेप्याला कमी लागले हो,
आणि लागणार आहे दहा बारा दिवस टाइम आहे.
अजून बारा दिवस आहे लागेल.
हा, ऐंशी हजार.
किंमत किती सांगताय? बरं, आता ह्या ठेप्या मानाने ही तेवढ्याला जात नाही की
इकड तगड करून द्यायची काय?
द्यायची ना, द्यायची किंमत काय सांगा मला.
साठ आलं तर द्यायची.
करेक्ट, साठ हजार आलं का देणार आहे.
हा हा, व्यापार आहे.
शेतकरी आहे, व्यापारी आहे? व्यापार आहे शेतकरी? व्यापार आहे. द्या मोबाईल नंबर.
त्र्याण्णव सत्तर चौतीस साठ सत्याहत्तर.
हा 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 हम्म धन्यवाद. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचं?
वेळापूर.
वेळापूर. किती वेळ आहे गाई?
ही दुसऱ्या येत आहे सहा दात.
साधा दुसऱ्या येत आहे.
हा,
तर बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाई गाय दुसऱ्या येत आहे. किती दूध दिले पहिल्या हाताला? पहिल्या हाताला दूध किती दिले?
पहिले त्याला एका टायमाला अकरा लिटर पिळे.
अकरा लिटर दूध दिले. बघू शकता ठेप्याला वगैरे मोठा आहे, चांगला आहे. सडामधलं अंतर वगैरे बघा, अजून मोकळा आहे. किती दिवस बाकी आहेत म्हणला?
अजून दहा दिवस बाकी.
दहा दिवस. किती किंमत सांगताय?
किंमत
किंमत एक चाळीस सांगतो.
एक लाख चाळीस हजार. काय मागटली आहे?
हा मागतोय गिराय.
कितीपर्यंत?
एक लाख एक लाख दहा हजार रुपयेपर्यंत मागणी झाली.
लाखाय पूर्ण झाले.
हा पूर्ण.
काय अपेक्षा आहे? सव्वा लाखापर्यंत.
हा एक वीस एक पंधरा आलं तर दे.
बर, मोबाईल नंबर द्या.
नव्याण्णव बावीस आठ एकवीस झिरो सहा सहा.
हां हां एकोणसाठ एकवीस झिरो. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
राम राम.
राम राम.
कुठल्या गावचं?
तांबो.
तांबे. किती वेळात आहे गाई?
पहिला रा दोन दात.
पहिल्या रू दोन दात. मित्रांनो बघू शकताय टॉप क्वालिटीचं पहिला रू कालवड आहे. ठेप्याला वगैरे चांगला आहे, सडामध्ये अंतर चांगलं आहे. दाताला दोन दात आहे. तर बघून घ्या गाय कसे. किती दिवस राहिले तर
येईल या खाली कालवड आहे.
खाली कालवड झाले वे.
हा
बरं, खाली होऊन सुद्धा शरीर एकदम चांगलं आहे मित्रांनो. तर चिक काढला आहे का?
हा ना काढलेला आहे.
काढला आहे. किती किती निघाला चिक?
आठ लिटर निघाला.
आठ लिटर निघाला. बरं, काय किंमत सांगता येईल?
जी एक दहा सांगतोय.
एक दहा. मागितली आहे काय?
नव्वदला मागते ती.
किती आलं तर सोडा?
साडे पंच्याण्णव आले की द्यायची.
पंच्याण्णव आला द्यायची. तर मित्रांनो द्यायची किंमत मालकाने सांगितलेली आहे पंच्याण्णव हजार आली का सोडा. ये गाई जाती गुतीला चांगली सडामध्ये अंतर आहे.
सर
कोणाला पाहिजे असेल तर ह्यांचा आपण नंबर देणार आहे, त्यावेळेस ह्यांचा संपर्क साधून घेऊ शकताय. ठीक आहे, वेळ आहे.
पहिला रोज आहे ती. पहिला रोज सगळा माल असतो.
आणि दाताला कसा आहे?
ही चौशे आहे चार दात.
चार दात आहे.
हा
बर, बघा मित्रांनो चार दात आहे गाय. खाली झाले का काय?
हा खाली झाले ती बी.
बर, टेप्याला बघून घ्या, टेप्याला वगैरे बघून घ्या.
खाली त्या पदावा त्यांना
गच्च आहे सगळं. कितीपर्यंत सुटेल?
सांगाय पंच्याऐंशी आले की सत्तर देऊन टाकायची.
सत्तरला द्यायचे काय?
हा खाली सड पारमेला ठेवणीला ठेप्याला चांगले.
बर बर.
ते ऐंशी आले की पटेलला द्यायचं.
हे किती किती चालेल दुधात?
ते सांगाय पंच्याण्णव.
दुधात
आठ आठ लिटर दूध देत ते आता.
बरं या. नाही हिज
ही जर नव्वद सांगायला दोन दात.
आणि कितीपर्यंत सुटेल?
ती सोडायची पंच्याऐंशी आले की
पंच्याऐंशी आला देणार आहे काय? बरं मित्रांनो बरोबर आहे.
लय सांगायचं ना ढेर.
मापात आलं का देऊन टाकायचं. बघून घ्या. व्यापाऱ्याजवळ जा मला मित्रांनो हे बरं काय. कोणाला पाहिजे असेल तर यांचा आपण नंबर देणार आहे, मोकळा आहे अजून, घेऊ शकता. ही काय पार्ट आहे काय?
हा ती नाही आपल्याकडे.
नाही काय? बर, किती आणल्या होत्या गाई?
गाय तीनच आणले ते ह्या आठवड्यात.
तीनच आणल्या होत्या, विकलं नाही अजून.
हम्म बाजार आहे सणाचा नाही. ही दिली मागते ती काय नोट आहे.
बरं बरं, नोट चालूच आहे काय?
ती काय नव्वदला मागते. हा नोट नव्वदला मागते ती.
ती पहिली आली कितीला मागते ती?
नव्वदला
आणि ही?
शी मागते पासष्टला.
बरं, आणि हिला?
हिला मागते सत्तर पंच्याहत्तरला.
तुमचा मोबाईल नंबर आहे?
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठेचाळीस अठ्ठ्याहत्तर एकतीस.
हां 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 हा ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो कोणाला पाहिजे असतील तर आता आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, संपर्क साधून गाई घेऊ शकताय. सत्तर पंच्याहत्तर हजारला आठ नऊ आठ नऊ लिटर दहा लिटर पिळणाऱ्या गाय मिळतील.
आज पाय दोन दोन दिवस झाल्या ती येऊन मला.
दोन दोन दिवस झाले तर खाली होऊन. कोणाला पाहिजे असेल तर घेऊ शकता.
शिकावर आहे त्या.
ठीक, चिकावर आहे काय?
हा.
धन्यवाद.
राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
टाकळे सिकंदर.
टाकळी सिकंदर, भीमा कारखान्याजवळ.
हां हां.
बरं, किती वेळ आहे गाई?
तिसरे येतोय.
पोटातला तिसरा आहे. दाताला कसं आहे?
जुळली.
जुळले. किती दिवस बाकी आहेत?
पंधरा दिवस.
दूध किती दिले गेले आता?
पंचवीस लिटर.
बारा बारा लिटर दूध दिलं असेल म्हणणं आहे. कातणीला मऊ आहे. शेतकऱ्याजवळ जी गाय मित्रांनो, मोकळा आहे अजून. कोणाला पाहिजे असलं तर त्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकता. दादा किती गाय आहेत तुमच्याकडे?
दहा बारा आहे ते.
मग ह्याला का विकता?
गुरु लय झाले आपल्याकडं.
बरं, दुसरं काय खोड नाही ना काही?
नाही नाही.
द्या मोबाईल नंबर.
नव्वद बावीस सत्याऐंशी एकोणसाठ बावन्न.
हम्म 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 धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय बाजार कशा पद्धतीनं भरलाय. बाजारामध्ये गिरायक आलेला आहे. तर बघू शकताय बाजारामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात गायी आलेल्या आहेत. त्या बऱ्यापैकी व्यापाऱ्याच्या गायी, दावणी ज्या त्या असते ती व्यापाऱ्या गायी असते त्या मित्रांनो. आणि शेतकरी एक दोन गाय असते, त्यामुळे त्यांनी कुठं तर बांधलेली असते एका जागेला बाजूला. ही जिथे जिथं दावण आहे ती ओळखून जायचं की व्यापारी त्या ठिकाणी गाय येत्या. तर आपण आता जाऊ पुढील व्हिडिओसाठी. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
सातारा.
सातारा. किती वेळ आहे गाई?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. किती दूध देते?
सहा सहा लिटर दूध देते.
हिला काय लंपी झालता?
होऊन गेलेला आहे, पहिला रस्ता झाला आता.
बरं बरं बरं. आता म्हणजे आता काय अडचण नाही.
नाही नाही, काय नाही काय नाही.
किती दिवस बाकी आहेत म्हणला?
दहा बारा दिवस, पंधरा दिवस.
किंमत
किंमत हिची साठ हजार रुपये.
का नाही काय व्यवहारला बसल्यावर काय कमी जास्त?
होईल की कमी जास्त.
कितीपर्यंत सुटेल?
पंचावन्नपर्यंत.
पंचावन्नपर्यंत सुटेल. ठीक आहे. ही ही कुठल्या ब्रीडचं आहे?
हॅलो.
ही कुठल्या ह्याचं आहे?
ही आपलीच आहे.
नाही नाही ब्रीड कुठला आहे ह्याचं?
ही हॉस्टेलला रेड्यांचा क्रॉस आहे.
असं आहे काय, क्रॉस केलेलं असं झाले. बघू शकतोय मित्रांनो. किती दूध देते ही?
ही पहिला रोज दादा, दोन दाते.
पहिला रू दोन दाते. दूध किती चालेल हिचं?
ही वीस लिटर दूध देईल.
बरं, हां, एक वीस लिटर चालेल.
वीस लिटर. हा.
बा बघू शकता मित्रांनो, एक दहा दहा लिटर चालला असं यांचं म्हणणं आहे. तर आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, जर कोणाला पाहिजे असेल ही गाय तर संपर्क साधून घेऊ शकताय. किती गाय आणल्या होत्या?
गाई चार आणल्या होत्या.
किती विकले?
तीन विकल्यात.
एक राहिली ती गिर सोडून चार आणले.
हम्म तिकडे काही दिलेली बघा.
ती केवढ्याला दिली ती?
ती एक पाचला दिली आहे.
एक लाख पाचला दिली.
हम्म.
बरं, बघू शकता. ही खाली झाली काय ती?
हा, खाली झाली, पाडे खाली.
खाली पाडे एक पाच. दाताला कसा आहे?
चौशे दाताला.
किती चालेल दुधाला?
ही वीस लिटर पहिल्या त्याला पिळी आहे.
पहिल्या तर दुसऱ्या आता काय.
आता दुसऱ्याच्या नाही.
तर बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या आता वीस वीस लिटर दूध, वीस लिटर दोन टायमात मिळून दूध देणार आहे. आणि एक लाख
एक पाच. एक पाच.
एक लाख पाचला हिचा व्यवहार झालेला आहे.
ठीक आहे, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या मला.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचवीस सव्वीस पंचावन्न.
हं. ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्यापैकी ग्राउंड रिपोर्ट घेऊन बाजारातील गाई कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चालू बाजार भाव त्या ठिकाणी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजार कसे वाटतात कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असेल हे कमेंट करा. बघा बाजारामध्ये संपूर्ण आपण गाईचा बाजार दाखवत आहे, बघून घ्या. ते मोठ्या मापाची गाई ही पण बघून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असेल कमेंट करा. धन्यवाद.